फिरत असताना अहो काही काही जण कुणीही बंद करत नाही. मी तुम्हाला सांगतो, आप-, आपण ती त्याच्यामुळं मतं मिळवण्याच्या करता कुणी काही थातूर मातूर सांगतील तरी म्हणून तुम्हाला सांगतो, ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुमचं काम करायचंय, शहरात वेळच्या वेळेला पाणी आपल्या शहराला द्यायचंय, राबवायची, रस्त्यांची कामं करता उद्यानं उभी करायची, पार्क. तुम्ही म्हणाल दादा एवढं ते सी एस आर मधनं देखील मोठ्या उद्योगपतींचा सी एस आर असला गेलो होतो शपथविधी नितीश कुमार साहेबांचा, सगळ्या देशातले अनेक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही सगळे जमलो होतो, एकमेकाच्या ओळखी होता, त्याचा फायदा आपल्या बीडकरांना करून द्यायचा आहे. मित्रांनो, सुभाष रोडवर असलेले विजेचे खांब तेथील दुकानाची शोभा घालवत आहेत, त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी रस्ते काढायचा, ती काढायला नको, काढायला डोकं लागतं. आता काही ना डोकीच नाही तर काय करू, अक्कलच नाही. त्याच्यामध्ये आपल्याला दवाखान्याच्या इथं काही वेगळी पार्किंगची व्यवस्था करता येईल का? नवीन ज्या गोष्टी आता वेगवेगळ्या चांगल्या शहरामध्ये राबवल्या जातात त्या कुठल्या गोष्टी माझ्या बीड शहरामध्ये राबवल्यानंतर माझ्या बीडकरांचा फायदा होणार आहे ते आपण करूया. स्टेडियम ते भाजी मंडईपर्यंत सुभाष रोडला जोडणारा रस्ता तीस वर्षापासून प्रलंबित आहे, तो आपल्याला करायचा आहे. तीस तीस वर्षे रस्ते प्रलंबित राहतात. ह्या गोष्टी काहींना थांबावं लागलं, लगेच काही आमच्यावर नाराज झाले, लगेच निघून गेले, लगेच आम्हाला नाही मतदान करायचं असं नाहीये. शेवटी तुम्ही तुमचे मालक आहात, त्याच्यामुळं.
संधी तुम्हाला चालून आलेली आहे. पस्तीस वर्ष तुम्ही त्यांना संधी दिली, पाचच वर्ष मला द्या, पाचच वर्ष. मी पाच वर्षामध्ये आता द्यायचे का नाही ते तुमच्या हातात आहे, बीडकरांच्या हातात आहे. तुम्ही जर दिलं तर तुम्ही पण म्हणाल हा बोलला तसं वागला आणि खरोखरीच मागच्या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे बीडकरांना मिळायला पाहिजे होतं ते दिलं गेलं नाही, ते उद्याच्या पाच वर्षामध्ये देण्याच्या करता हा अजित पवार जीवाचं रान करेल. आणि या त्रेपन्नच्या त्रेपन्न उमेदवारांना बरोबर घेऊन मी तुम्हाला ह्या सगळ्या कामामध्ये, विकासाच्या कामामध्ये मदत करील, अशा प्रकारचा शब्द ह्या जाहीर सभेच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि अल्पसंख्याक समाजाच्या करता देखील बऱ्याच गोष्टी मी केलेल्या आहेत, परंतु त्या बाकीच्या गोष्टी केलेल्या पुढच्या वेळेस मी सांगतो. बीड शहरामध्ये हे ट्रिपल I टीचं सेंटरची उभारणी, बीड शहराच्या ऐतिहासिक कंकालेश्वर मंदिराचे सुशोभीकरण, बीड शहराच्या साठी रसिकांच्या करता यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाची दुरुस्ती, मगाशी ताईंनी ज्योतिताईंनी उल्लेख केला, सहकार भवनचे चांगले प्लॅन तयार केलेला आहे, त्याचं काम आता सुरू करायचंय. शहराच्या अंतर्गत रस्त्याचं काम सुरू करायचंय. बीड शहराला अद्ययावत अशा प्रकारचं क्रीडा संकुल आपल्याला द्यायचंय. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्यात, त्याच्याकरता आपल्याला एकमेकाला मदत करल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि म्हणून बीड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि शिवसंग्राम ह्या सगळ्या मित्र पक्षांच्या नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्रीमती दादासाहेब पारवे यांच्याच घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबण्याचं काम तुम्ही त्याच्यामध्ये आता ह्या बावन्न उमेदवार जे आहेत त्यांच्या खुणा घड्याळ आणि काही ठिकाणी आमच्या शिवसेनेचं धनुष्यबाण ह्या आपल्या खुणा आहेत, तेवढ्या लक्षात ठेवा. हे सगळे उमेदवार माझ्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली, ज्योतिताईंच्या, अनिलच्या, माझ्या राष्ट्रवादीच्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं निश्चितपणे बीड शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही करू, हा शब्द मी तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.
आणि बळ लाडकी बहीण आता आपली ताकद अशीच वाढ.
यानंतर आदरणीय दादा आणि मान्यवरांच्या आभारासाठी सर्वांचे आभार मानतील कल्याण काका.
आपले मनापासून या बीडकरांच्या वतीनं आभार मानतो. उपस्थित सर्वांचेच आभार मानून ही सभा संपली असं जाहीर करतो.
जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू.
आपले मनापासून या बीडकरांच्या वतीनं आभार मानतो. उपस्थित.